सोलापूर हैद्राबाद हायवे बलसूर मोडच्या पुढे मोटरसायकलचा अपघात होऊन एक जखमी. आज दिनांक 7/10/2024 रोजी ठीक 12 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान मुंबई हैदराबाद हायवेवर मोठे खड्डे आणि रस्त्याचं काम संपूर्ण काम झालेलं नाही आहे. बलसूर मोडजवळ उमरगा येथून ही मोटरसायकल बलसूर मोडजवळ येताच चालकाचा ताबा सुटल्याने चालक मोटरसायकलवरून पडल्यामुळे जखमी झाला आणि जखमीचं नाव बालाजी दत्तू सुरवसे वय वर्ष 24 राहणार तुरोरी तालुका उमरगा हे जखमी झाले आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथे गेली 13 वर्ष अपघातग्रस्तांच्या मदतीला मोफत असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धामची रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन जखमींना उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले.